मित्रांनो, आपण आहोत आता सासवडच्या मैदानामध्ये आणि तुम्ही पाहू शकता आदरणीय शेवाळ्याबांच्या पाखऱ्यानं आज एक नंबर केला. त्या जोडीला होता अर्जुन आणि आपल्या समेत चिवळा ड्रायव्हर आहेत. नमस्ते, काय सांगाल आज कशा पद्धतीने गाडी पळाली?
नमस्कार. गाडी चांगली पळाली आज.
पहिल्यांदाच पळाली का कसं काय?
हा, पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पळाली, एकच नंबर केला.
हो, एकच नंबर केला.
मैदान कसं केलं आयोजकांनी?
आयोजकांनी मैदान एक नंबर केलं.
आणि विशेष म्हणजे गाडी ज्यावेळेस गटाला पळाली, गटाला पळत असताना भरपूर अंतर टाकलं, प्रेक्षक पण म्हणत होता की हीच गाडी आज एक नंबर करेल, त्याच्याविषयी काय सांगाल?
गाडी गटालाच स्पीडनं आज पळाली होती, त्यामुळं गटालाच वाटलं होतं गाडी आज एक नंबर करेल.
हा, बर बर.
हा, सीमेला पण सुट्टा अंतर झालं, फायनल पण सुट्ट केलं.
त्यानंतर सेमीला पण भरपूर आणि आणि त्याच्या जोडीला फायनल तर सुट्टेच एकदम, सगळं प्रेक्षकच बघत राहिले.
हो हो, चांगली गाडी पळाली.
कसा पायरा करण्यात आला आता? आबांनी काय पूर्वकल्पना दिलते का?
हो, आधी दिली ती विजू काळेंनी आणि अमोल विलास पवारांनी चर्चा केली.
कधी वाट बर बर बर.
आबांना सांगितलं पायरा झालाय आणि आबांनी मग परत सांगितलं पायरा झाला.
रान कसे पळायला?
रान चांगलं आहे, फक्त चढ आहे, रान कमी आहे पण ओराडे
उराटी उराटी मग ते जरी कमी असलं तरी उराटीमुळे तेवढीच ताकद लावावं लागते, एखादा
तेवढीच ताकद, पण जाग्यापासून जास्तच पळावं लागतंय ना.
जागापासून जास्त पळावं लागते, त्यामुळे तुम्हाला ते
हम्म ही सफाई जर रान असतं तर मग गडबड झाली असती गाड्यांची.
होय ना.
सामन्यातल्या गाड्या उतरल्या असत्या.
हा, पण ही कसं एकदम सुट्ट्या गाड्या उतरत होत्या, चढ आहे.
सुट्ट होतं, चढ आहे ना रानाला.
तर त्या आयोजकांनी जे मेन बक्षीस होते त्याच्या जोडीला पुरंदर हवेलीचे आमदार विजय बाप्पू शिवतारे यांनी पंचवीस हजाराची वाढ दिली होती एक ते आठ नंबर पर्यंत. काय कसं नियोजन कसं वाटलं तुम्हाला आज?
चांगलं नियोजन केलं तिने, चांगलं केलं चांगलं.
चांगलं नियोजन. काय आता पाखऱ्या आरामावरती असणार आहे का?
आता आराम, आता पुसेगावच.
पुसेगाव.
हम्म.
बर बर, धन्यवाद. चिवळा क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे ती जोडी आहे शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि अर्जुन. तर काय सांगाल दादा, कशा पद्धतीने पाखऱ्याचा आणि अर्जुनचा पायरा करण्यात आला?
दोन दिवसापूर्वी झालता पायरा आबांबरोबर वडकीच्या मैदाना दिवशीच.
बर
आबा म्हणते इथं गाडी हाणूया, चालतंय.
बर, काय सांगाल आता हा उर्मिला ताईंच्या नावाने पळतो, काय फोन झाला का नाही ताईंचा?
हो, मॅडमचा झाला फोन.
काय म्हणाले मॅडम?
काय आनंदच आहे की मॅडमला बी, एक नंबर.
मॅडम येत नाहीत नेमक्या, नेहमी एक नंबर होतो.
हो हा
मॅडमला इच्छा आहे की एक नंबर ते असताना मैदानामध्ये एक नंबर व्हावा.
हो,
काय म्हणाले आता?
काय अ- अभिनंदन केलं.
बर, पायरा कसं काय केलं?
हम्म.
तिकडच वडकीच्या मैदानात ठरलं होतं.
हो, वडकीच्या मैदान रान हाय चांगलं पळायला, चढाची फाटी ओराटी.
रान कसे पळायला बर, उराटीचे आयोजकांनी कसं काय आयोजन नियोजन केलं होतं?
आयोजन नियोजन एकच नंबर झालं आणि काय कोणावर अन्याय झाला नाही, पारदर्शक निकाल बिकाल सगळं व्यवस्थित.
हा, त्याचबरोबर गटाला असेल, सेमीफायनलला असेल, गाडी जबरदस्तच पळाली. कस सुट्टी काय सांगाल?
सुट्टी सुट्टीच पळाली तिन्ही तिन्ही फेरं सुट्टी निर्वाद.
आणि फायनलला सुद्धा सुट्टाच निकाल गेला.
हा, निर्वाद वर्चस्व.
एकदम सुंदर अशी गाडी पळते का नर्मदी?
हो, नर्मदे गाडी पळाली.
चालक कोण होतं गाडीवरती आज?
चिवळा ड्रायव्हर माळशिरसचा.
चिवळा ड्रायव्हर माळशिरस, ते नेहमी असतात आबांच्या गाडीवर.
माळशिरस. हो, आबांच्या गाडी असतात.
काय सांगाल, आमदार शिवतारे साहेबांनी जी बक्षिसं जाहीर केली होती बॅनरवर, त्यानंतर परवा दिवशी त्यांनी मुलाखत दिली, त्यावेळेस अचानक त्यांनी स्वतः त्यांच्या वतीने पंचवीस हजार रुपये परत एक ते आठ बक्षिसाला जाहीर केले.
हा हा,
काय सांगाल, एवढी मोठी रक्कम जाहीर केली होती?
ते व बैलगाडी मालकांचा विचार करूनच त्यांनी बक्षीस वाढवलं, कारण की शेवटचा नंबर तर बघितलं तर दहा ना अकरा हजार रुपये भेटतात.
बर बर
आता ते पंचवीस हजार रुपये वाढ झाले त्या बैलगाडी.
छत्तीस हजार रुपये जवळपास झाले.
हो.
आणि तेवढं करून सुद्धा आयोजकांनी एक नववं बक्षीस स्वतःच्या वतीनं वाढवलं, नऊ हजार काहीतरी समथिंग.
हो हा,
काय सांगाल त्याविषयी?
कमिटीचा आभार देत नवं बक्षीस वाढवलं, त्या बी बैलगाडी मालकाचं एकाचं बक्षीस वाढलं, आनंदात राहिला तो.
अं, कमिटीने कमिटा कमिटी असेल किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका असेल, यांनी कशा पद्धतीनं अं, नि- हे निर्णय दिले, कशा पद्धतीने सगळं नियोजन केलं होतं आज?
निर्णय बिर्णय सगळं व्यवस्थित झालं, आयोजन बियोजन एक नंबर झालं, काय
बरं, आता कधी पळेल अर्जुन, कुठल्या मैदानात दिसेल?
आता पुसेगावलाच आरामावर.
पुसेगाव. आता आरामावरतीच का? बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.